सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अशासकीय प्रशासक सदस्य म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर बाजार समितीची मुदत 14 जुलै रोजी संपल्यानंतर या बाजार समितीवर शासनानं मोहन निंबाळकर यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली होती. परंतु आता या बाजार समितीवर अशासकीय प्रशासक मंडळ नियुक्त करण्याचा निर्णय पणन विभागानं घेतला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांचीही अशासकीय प्रशासक मंडळाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब, पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब व माझे नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर व शिवसेना पक्षाच्या वतीनं जी काम करण्याची संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीचा उपयोग खऱ्या अर्थानं या बाजार समितीत येत असलेला शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यांच्या सुखसोयी करण्याकरता, त्यांची मदत होण्याकरता आणि शेतकऱ्याचा हक्क कुणी मारणार नाही यासाठी जबाबदारीनं काम करणार आणि व्यापारी आणि शेतकरी यांचा समतोल साधून या बाजार समितीमध्ये एक वेगळं काम करण्याचा पायंडा येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं मी करणार. मला मिळालेली संधी खऱ्या अर्थानं ही माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे असं मी समजतो आणि या संधीचं सोनं शेतकऱ्यांच्या हितासाठी होईल एवढं सांगतो.